राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेला काही तास उलटले असले तरी महाराष्ट्राला हा धक्का पचलेला नाही. शरद पवारांसह संपूर्ण पवार कुटुंबीय, राज्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा बारामतीमध्ये पोहोचले. अजित पवारांचं पार्थिव हे अंत्यदर्शनासाठी विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात ठेवण्यात आलं. उद्या सकाळी याच मैदानात अजित पवार यांच्यावर अंत्यसंस्कार होतील. पण अपघात नेमका कसा झाला? यात विमानात बिघाड झाला होता का? वैमानिकांची चूक होती का? की हवामानामुळे हा अपघात झाला? असे अनेक प्रश्न समोर येत आहेत. याबद्दल वेगवेगळ्या शंकाही उपस्थित केल्या जात आहेत. पण नेमकं घडलं काय? आत्तापर्यंत अधिकृतपणे आणि तज्ज्ञांच्या माहितीतून काय समोर आलंय पाहूयात या व्हिडिओमधून. तर सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी अजित पवारांचं विमान मुंबईतून बारामतीकडे निघालं होतं. ठरलेल्या वेळापत्रकानुसार हे विमान आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत बारामती विमानतळावर लँड होणार होतं. पण लँड होण्याच्या वेळेसच विमानाचा भीषण अपघात झाला. त्यानंतर विमानाचे चार ते पाच मोठे स्फोट झाले, त्यामुळे मदत मिळायला उशीर झाला. हा अपघात घडल्यानंतर एकच प्रश्न चर्चेत होता, तो म्हणजे अपघात झाला कसा आणि कशामुळे. सुरुवातीला सकाळी दाट धुकं असल्यानं दृश्यमानता कमी झाली आणि त्यामुळे विमानात बिघाड झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात आला. केंद्रीय नागरी वाहतूक उड्डाण मंत्री राममोहन नायडू आणि राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा दृश्यमानता कमी असल्यामुळे हा अपघात घडला असावा असा अंदाज वर्तवला. माध्यमांशी बोलताना केंद्रीय मंत्री नायडू म्हणाले, सध्या या अपघाताची चौकशी सुरू आहे. A A I B आणि डी जी सी एची पथकं इथं दाखल झाली आहेत. जी माहिती आतापर्यंत समोर आली आहे त्यानुसार जेव्हा लँडिंग करायचं होतं तेव्हा व्हिजिबिलिटी पुअर होती. ए टी सी बारामतीशी पायलटने संपर्क साधला आणि व्हिजिबिलिटी कमी असल्याचं सांगितलं. त्यानंतर त्यांनी हवेत एक राऊंड मारला आणि व्हिजिबिलिटी वाढण्याची वाट पाहिली. नंतर त्यांनी पुन्हा लँडिंग अटेम्प्ट केला, तेव्हाही ए टी सीकडून पायलटला विचारण्यात आलं की व्हिजिबिलिटी आहे का, तेव्हा समाधानी असल्याचं उत्तर आलं आणि त्यानंतर लँडिंगसाठी क्लिअरन्स देण्यात आला. पण त्यानंतर विमानाचा अपघात झाल्याचं समोर आलं. ज्या व्ही एस आर कंपनीचे विमान आहे त्या कंपनीचे मालक कॅप्टन व्ही के सिंग यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की विमानात कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता, त्यामुळे कमी व्हिजिबिलिटीमुळेच हा अपघात झाला असावा. पण मुख्य कारण डी जी सी एच्या चौकशीतूनच समोर येईल. पण त्या विमानात ना मी होतो आणि ना तुम्ही होता. विमान कधी उडवायचं, कधी आणि कसं उतरवायचं हे सगळं पायलटच्या हातात असतं, असं म्हणत व्ही के सिंग यांनी अप्रत्यक्षपणे पायलटवर खापर फोडलं. एअरजेट फोर फाय हे विमान चालवण्यासाठी दोन पायलट्स लागतात. अजित पवार यांचं विमान सुमित कपूर आणि शांभवी पाठक हे दोन पायलट्स चालवत होते. सुमित कपूर यांना सोळा हजार तास विमान चालवण्याचा अनुभव होता, तर शांभवी पाठक यांना पंधराशे तास विमान चालवण्याचा अनुभव होता. त्यात एका बाजूला कमी दृश्यमानतेमुळे हा अपघात झाला असावा असं सांगितलं जात असताना काही माध्यमांनी जेव्हा अपघात झाला तेव्हा व्हिजिबिलिटी तीन हजार पाचशे मीटर्स होती आणि धुक्याशी रिलेटेड कोणतीही समस्या नव्हती अशी माहिती काही अधिकाऱ्यांनी दिल्याचं सूत्रांच्या आधारे सांगितलं. त्यात एका प्रत्यक्षदर्शीने माध्यमांशी बोलताना सांगितलं की एक विमान बराच वेळ घिरट्या घालत होतं. त्या विमानातून विचित्र आवाज सुद्धा येत होता. त्यानंतर अचानक या विमानाचा स्फोट झाला. या विमानाचं लँडिंग प्रॉपर झालं नव्हतं. माझ्या अंदाजानुसार पायलटला हे लक्षात आलं नाही की रनवे कोणता आहे आणि हायवे कोणता आहे. यात पायलट कन्फ्यूज झाले असावे, कारण रनवेच्या बाजूलाच पालखी मार्ग आहे, त्यामुळे त्यांचा गोंधळ उडाला असावा. पायलटचं जम्बलिंग झालं असावं, वरून बघताना रनवेचा अंदाज आला नसावा, अशी शंका प्रत्यक्षदर्शींनी उपस्थित केली. तर काही जणांनी विमान अपघाताचं जे C C T V footage समोर आले त्याचा आधार घेऊन व्हिजिबिलिटी व्यवस्थित आहे असा दावा केला आहे. त्यात ज्या व्ही एस आर कंपनीचे विमान आहे त्यांचं शेवटचं सुरक्षा ऑडिट हे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये झालं होतं. त्यावेळी लेवल वनची कुठलीच तक्रार आढळली नव्हती, त्यामुळे या कंपनीला दिलासा मिळाला होता. तर या सगळ्यात विमान कंपनीवर होणारे आरोप, पायलटची चूक असल्याची शंका आणि वेगवेगळे दावे यामुळं नेमकं काय घडलं याबद्दलचं गूढ वाढलं होतं. त्यात एका लहान मुलीने एका विमानाचा घिरट्या घालत असतानाचा आणि त्यातून विचित्र आवाज येत असल्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. त्यानंतरच या विमानाचा अपघात झाला होता. त्यामुळे विमानात हवेतच बिघाड झाला होता की लँडिंग वेळी चूक झाली हा प्रश्न पुढे आला. पण आता D G C A आणि हवाई तज्ज्ञांकडून अपघात कसा झाला याबद्दलची माहिती देण्यात येत आहे. डी जी सी एने दिलेल्या माहितीनुसार या विमानाने सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी बारामतीला पहिल्यांदा कॉन्टॅक्ट केला. तेव्हा व्हिजिबिलिटी चेक करायला सांगण्यात आलं. तेव्हा व्हिजिबिलिटी ही तीन हजार मीटर्स होती. पहिल्यांदा या विमानाने रनवे इलेव्हनवर उतरण्याचा प्रयत्न केला, पण रनवे स्पष्टपणे दिसत नसल्यामुळे पायलटने गो अराउंड करण्याचा म्हणजे एक फेरी मारून लँडिंगसाठी वेळ घेण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर काही वेळानं दुसऱ्यांदा लँडिंग अप्रोच करण्यात आला, पण तेव्हा सुद्धा रनवे व्हिजिबल नव्हता. पण पुन्हा पायलटला रनवे दिसतोय का याबद्दल प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा आधी पायलटने नकार दिला आणि त्यानंतर रनवे दिसत आहे असं सांगितलं. त्यानंतर सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी लँडिंगसाठी क्लिअरन्स देण्यात आला. पण लँडिंग क्लिअरन्स दिल्यानंतर पायलटकडून रेडबॅक मिळाला नाही आणि पुढच्या काही मिनिटात आगीचे लोळ दिसले आणि रनवेच्या डाव्या बाजूला विमानाचे थेट अवशेषच दिसून आले, अशी माहिती डी जी सी ए कडून देण्यात आली आहे. सोबतच हवाई वाहतूक तज्ज्ञ आणि अनुभवी पायलट्सने या अपघाताबद्दल महत्त्वाची माहिती देत अपघात नेमका का घडला असेल याबद्दलचे अंदाज व्यक्त केले आहेत. सोबतच अपघाताबद्दलची चौकशी पूर्ण होऊन नेमकं कारण कधी समोर येईल याबद्दलची माहिती दिली आहे. कॅप्टन गौरव जाधव यांनी माध्यमांशी बोलताना या अपघाताचे अनेक अंदाज सांगितले. त्यानुसार हे विमान बारामती एअरपोर्टच्या रनवेवर उतरलं. बारामती एअरपोर्ट हे बहुतांश वेळा ट्रेनी पायलटसाठी आणि छोट्या विमानांसाठी वापरलं जातं. त्यामुळे इथे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टीम नाहीये, म्हणजे इथे लँडिंगच्या वेळेस वापरण्यात येणाऱ्या अत्याधुनिक सुविधा नाहीयेत, तर इथं मॅन्युअली लँडिंग करावं लागतं. इथल्या नेव्हिगेशन सिस्टीम्स कमी आहेत. पण असं असलं तरी अजित पवार ज्या लिअरजेट फोर फाईव्ह विमानानं प्रवास करत होते त्या विमानाच्या लँडिंगसाठी इथला रनवे योग्य होता. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बारामतीमध्ये पूर्ण क्षमतेचं ए टी सी नाहीये, तर इथं आसपासच्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमधले ट्रेनीज अनेकदा ए टी सीचं काम सांभाळतात. त्यामुळे अपघात रोखण्यासाठी सक्षम यंत्रणा, जर आग लागल्यास तातडीने नियंत्रण मिळवू शकणारी अग्निशमन यंत्रणा बारामतीच्या विमानतळावर तितक्या ताकदीनं नसल्याचं सांगण्यात येत आहे. ऑटोमेटेड सिस्टीम नसल्याचा आणि इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये मॅन्युअली लँडिंग करावं लागल्याचा फटका या अपघातावेळी बसला असावा असा अंदाज वर्तवण्यात येतोय. अजित पवारांच्या विमान अपघातानंतर पायलटची चूक होती का, पायलट्सला अंदाज आला नाही का, हे प्रश्न पुढे आले. हवाई तज्ज्ञ गौरव जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार जोवर रनवे दिसत नाही तोवर कुठलाही पायलट लँडिंगचा निर्णय घेत नाही. त्यातही पालखी मार्ग आणि रनवे यांच्यात गोंधळ उडाल्यानं लँडिंग चुकलं का अशी चर्चा असली तरी आकाशातून बारामती एअरपोर्टचा रनवे हा पूर्ण विजिबल आहे. तो हायवेसारखा दिसून गोंधळ होण्याची कोणतीही शक्यता नाही. यात जे मुख्य पायलट होते त्यांना सोळा हजार फ्लाइंग अवर्सचा अनुभव आहे, पण ज्या फर्स्ट ऑफिसर होत्या त्यांना तुलनेनं कमी अनुभव आहे. अनेकदा महत्त्वाच्या व्यक्तींच्या प्रवासासाठी दोन्ही अनुभवी पायलट्सला पाठवलं जातं, पण इथे तसं घडलं नाही. शेवटच्या काही क्षणांमध्ये जेव्हा विमान उतरवायचा दुसरा अटेम्प्ट झाला तेव्हाच गोंधळ झाल्याची शक्यता आहे. लँडिंगच्या वेळी ब्रेक दाबायला उशीर झाला असावा किंवा स्पीड कंट्रोल झाला नसावा. बारामती एअरपोर्टवरच्या रनवे इलेव्हनची लांबी ही पाच हजार आठशे फूट आहे. लिअरजेट फोर फायला लँड होण्यासाठी दोन हजार चारशे फूट जागा लागते. आता जर बारामतीचा रनवे बघितला तर अजितदादांचं विमान हे रनवे ओलांडून पुढे डाव्या बाजूला कोसळल्याचं दिसून येतंय. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार जेव्हा सेकंड लँडिंग अटेम्प्ट करण्यात आला त्यावेळी विमानाचा अनस्टेबल अप्रोच असण्याची शक्यता आहे, कारण टचडाऊन केल्यानंतर ब्रेक लावला जातो, त्यातून रनवेच्या शेवटाच्या आधीच विमान थांबतं. पण अनस्टेबल अप्रोच असेल तर विमान रनवे ओव्हरशूट होतं, म्हणजेच रनवे ओलांडून पुढे जातं, जे अजित पवारांच्या विमानाच्या बाबतीत पाहायला मिळालं. अनस्टेबल अप्रोचमुळे विमान नियोजित ठिकाणी लँड झालं नसेल तर रनवेवर पुढे उतरलं असेल, त्यानंतर स्पीड कंट्रोल झाला नसेल किंवा ब्रेक लागले नसतील, त्यामुळे विमान रनवेच्या पलीकडे गेलं असेल. बारामतीचे एअरपोर्ट हे टेबल टॉप एअरपोर्ट आहे, म्हणजे जमिनीपासून थोडंसं उंचावर हे एअरपोर्ट आहे. त्यामुळे रनवेच्या बाहेर गेल्यावर हे विमान थेट कोसळलं. त्यात पायलटने रनवे शूट रोखण्यासाठी विमान डावीकडे वळवण्याचा प्रयत्न केला, पण तो असफल ठरला आणि विमान कोसळल्यानं विमानाने स्फोट घेतला. त्यानंतर आगीचा लोळ उठला आणि लागोपाठ काही स्फोट झाले. जर बारामती एअरपोर्ट हे टेबल टॉप एअरपोर्ट नसतं तर विमान कदाचित कोसळलं नसतं, तर फक्त रनवे ओव्हरशूट झालं असतं आणि पुढे जाऊन या विमानाला थांबवण्याचा प्रयत्न करता आला असता. पण टेबल टॉप एअरपोर्ट असल्यानं विमान थेट रनवेच्या पुढे जाऊन बाजूच्या माळरानात कोसळलं. या विमानात दोन इंजिन आणि तीन फ्युएल टँक असल्यानं विमानाने काही सेकंदात पेट घेतला. हा अपघात रोखण्यासाठी पायलट पुन्हा गो राऊंड करण्याचा निर्णय घेऊ शकत होते, पण शेवटच्या काही क्षणात लँडिंग करण्यासाठी किंवा गो अराउंड करण्यासाठी पुरेसा वेळ मिळालाच नसावा. त्यामुळे अनस्टेबल अप्रोचमुळे विमानाचा अपघात थांबवता आलाच नाही. पण रनवे ओव्हरशूट आणि अनस्टेबल अप्रोच हेच या अपघाताचं कारण असण्याची शक्यता आहे. पण आता अपघाताचं नेमकं कारण कधी समोर येईल, ब्लॅक बॉक्सचं काय, तर एफ डी आर आणि सी व्ही आर हे दोन्ही ब्लॅक बॉक्स विमानाच्या टेलमध्ये असतात. या अपघातात विमानाच्या टेलला नुकसान झालेलं नाही, पण हे ब्लॅक बॉक्स भारतात रिव्हील होत नाहीत, तर परदेशात नेऊन ते रिव्हील होतील. त्याआधी पुढच्या दोन ते तीन महिन्यात डी जी सी एचा रिपोर्ट येईल, पण तो अंतिम अहवाल नसेल. अंतिम अहवाल हा ब्लॅक बॉक्समधली माहिती समोर आल्यावरच पुढे येईल, ज्याला साधारण वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो. पण त्यातूनच पायलटमध्ये काय बोलणं झालं, शेवटच्या क्षणी काय बिघाड झाला हे डिटेल्स समोर येतील. पण सध्या तरी अनस्टेबल अप्रोच, कमी व्हिजिबिलिटी या शक्यता आहेत. थेट पायलटलाही दोष देणं आत्ता चुकीचंच आहे, कारण त्यांनीही गो अराउंड करत अपघात टाळण्याचाच प्रयत्न केला होता. आता डी जी सी आणि ए I बीची पथकं घटनास्थळी पोहोचली आहेत. पण वेळेचे पक्के असलेल्या अजित पवारांच्या अपघाती मृत्यूचं मुख्य कारण स्पष्ट व्हायला वेळ लागणार आहे. हे कटू पण तितकंच सत्य.